महाराष्ट्र सरकारने नुकताच पारित केलेला जनसुरक्षा कायदा सध्या राज्यभरात चर्चेचा आणि विरोधाचा विषय बनला आहे. याच कायद्याच्या विरोधात आज भातकुली येथे काँग्रेस पक्षाने मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्रात नव्याने लागू करण्यात आलेला जनसुरक्षा कायदा हा लोकशाही मूल्यांवर गदा आणणारा आणि नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर, स्वातंत्र्यावर अतिक्रमण करणारा असल्याचा आरोप करत भातकुली येथे काँग्रेस पक्षाने तीव्र निदर्शने केली. काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव हरिभाऊ मोहोड यांच्या नेतृत्वाखाली भातकुली तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालयासमोर जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी जनसुरक्षा कायद्याची होळी करून आपला संताप व्यक्त केलाय आणि तहसीलदारांना या कायद्याविरोधात निवेदन सादर केले. काँग्रेस पक्षाने सर्वसामान्य नागरिक आणि सामाजिक संघटनांना आवाहन केले आहे की त्यांनी या अन्यायकारक कायद्याविरोधात एकत्रित येऊन आवाज उठवावा आणि लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्यासाठी पुढे यावेत. पक्षाने राज्य सरकारला हा कायदा तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे, अन्यथा यापुढे आणखी तीव्र आंदोलनाचा इशाराही दिला आहे.
शासनाच्या विरोधात आवाज उठवला तर या आता पास झालेल्या कायद्यानुसार कोणतंही कारण न देता सरकारला, संबंधित इस्माला, संबंधित संघटनेच्या नेत्याला, संघटनेला अटक करून त्यांना जेलमध्ये टाकण्याचा अधिकार दिला गेला. आपली घटना ही मूलभूत अधिकार जे आपल्याला प्रदान केले, यामध्ये प्रत्येकाला आपल्याला आवाज प्रतिक प्रतिकार करण्यासाठी, आपल्याला झालेल्या अन्यायाला प्रतिकार करण्यासाठी सगळ्यांना मूलभूत अधिकारानुसार काय हक्क मिळालेला आहे. परंतु आज परिस्थिती अशी आहे की या कायद्याने मग पुरोगामी संघटना असो, शेतकऱ्यांचे आंदोलन असो, विद्यार्थ्यांचे आंदोलन असो, कामगारांचे आंदोलन आंदोलन असो की सामाजिक कोणतेही आंदोलन असो, शाहू फुले आंबेडकर, शिव शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र अतिशय सामाजिक आणि आपण असं म्हणू आपल्या आपल्याला जे अधिकार मिळाले त्याची पायमल्ली करणारा हा कायदा आहे.
या आंदोलनात भातकुली तालुका काँग्रेस कमिटी ग्रामीणचे श्रीकांत बोंडे, शहर अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, जिल्हा महासचिव डॉक्टर रमेश बोरा, अमरावती जिल्हा अल्पसंख्याक सेलचे मुकद्दर पठाण, माजी सभापती जयंतराव देशमुख, सेवादल अध्यक्ष मयूर देशमुख, तसेच प्रभाकर धनगर, अमोल गुडगे, अलीमभाई, आशुतोष देशमुख, अजय वंजारी, अंकुश जुनगरे, अभय देशमुख, दिनेश ठाकरे, खालील खान, नामदेव ढगवाळे यांच्यासह तालुक्यातील आणि शहरातील काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर हा होता भातकुली येथून जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात काँग्रेस पक्षाने केलेल्या आंदोलनाचा वृत्तांत. या कायद्यावर आणि त्यांच्या परिणामावर येत्या काळात आणखी बरीच चर्चा आणि आंदोलने होण्याची शक्यता आहे. या आणि अशाच इतर बातम्यांसाठी पाहत रहा citynews.